लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
महाराष्ट्र शासन नागरी संरक्षण दल नाशिक पंचवटी विभाग यांच्या वतीने ऑपरेशन अभ्यास अंतर्गत बुधवारी सायंकाळी चार वाजता कमलनगर चौक हिरावाडी येथे आपत्कालीन आणि युद्धजन्य परिस्थिती हाताळण्यासाठीचे मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. शहरात अचानक हवाई हल्ला झाल्याचे गृहीत धरून या मॉकड्रिल दरम्यान नागरी संरक्षण मुख्यालयाकडून रेड अलर्ट संदेश प्राप्त झाल्यानंतर दोन मिनिटे कमी जास्त आवाजात भोंगा वाजवून परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. काही वेळाने धोका टळल्याचा संदेशही भोंग्याद्वारे देण्यात आला. यानंतर नागरी संरक्षण दलाने हल्ल्यात जखमी झालेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवून मदतकार्य, आग नियंत्रण, प्रथमोपचार आणि विमोचन कार्याची प्रात्यक्षिके दाखवली.
त्यानंतर फायर टीम आमची जी आहे, ज्या ठिकाणी लागलेल्या आगी त्या सिरप पंपाच्या साहाय्याने विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. छोट्या छोट्या आगी या बॉम्बच्या हल्ल्यात लागलेल्या आहेत. या ठिकाणी आपण जी काही मोठी आग लागलेली आहे, अग्निशमन दलाला कॉल केला जातोय. अमृतधाम या ठिकाणी आता काही वेळात फायरची गाडी येईल. या ज्या आगी आहेत या ठिकाणी छोट्या छोट्या आगींचं प्रात्यक्षिक. त्यानंतर वॉर्डन, आमचे जे वॉर्डनचे जवान आहेत ते अँब्युलन्स रेडी, अँब्युलन्सकडे मेडिकल पोस्टला त्या ठिकाणी डॉक्टर प्रथम उपचार करून त्या ठिकाणी अँब्युलन्समध्ये काही पेशंटला लोड केले जात आहे.
या प्रात्यक्षिकाचे दुर्घटना नियंत्रक अधिकारी म्हणून पंचवटी विभागीय क्षेत्ररक्षक मनोहर जगताप तसेच माजी मुख्य क्षेत्ररक्षक Anil Patil, doctor Subhash Kale, P S I Jadhav, अग्निशामक अधिकारी प्रदीप बोरसे, शिवाजी मतवाड, विजय नागपुरे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पेश भोये, डॉक्टर सोनाली मिश्रा, जलद प्रतिसाद पथकाचे पी एस I Sunil Chavan यांची उपस्थिती होती. या मोहिमेत नागरी संरक्षण विभागाचे योगेंद्र पाटील, रामसिंग बागुल, मंगला काकड, स्वयंसेवक, होमगार्ड, सिव्हिल हॉस्पिटलचे कर्मचारी यांचा सहभाग होता. तसेच माजी नगरसेविका पूनम मोगरे, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर मोगरे यांच्यासह परिसरातील शेकडो नागरिकांनी उपस्थित राहून मॉकड्रिलसह आपत्कालीन व्यवस्थापनाची तयारी प्रत्यक्ष पाहिली. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.